नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, Kolhapur जिल्हा सत्र न्यायालय इथं मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी आपल्या वडिलांनी किंवा आजांनी किंवा आपल्या मागील पूर्वजांनी जर एखादी जमीन खरेदी केलेली असेल किंवा मालमत्ता खरेदी केलेली असेल, खरेदी दस्त रीतसर नोंदणी केलेला असेल रजिस्टर ऑफिसमध्ये, पण सदरचा खरेदी दस्त हा 7/12 पत्रकी नोंद झालेला नसल्यामुळे 7/12वर जर तुमचं नाव दिसून येत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कायदेशीर प्रोसिजर काय आहे? समजा खरेदी दस्त समजा 10, 15, 20, 25, 30 किंवा 40 वर्षाचा असेल आणि सदर खरेदी दस्ताची नोंदणी जर 7/12 पत्रिकी झालेली नसेल तर अशा बाबतीत काय करावं? मग साधारण असा प्रश्न पडतो मित्रांनो, सदरचा खरेदी दस्त रद्द समजायचा का? इतके वर्ष झाले, सदरचा खरेदी दस्त हा पुन्हा नोंद करता येईल का आणि आपलं 7/12 पत्रिकी नाव लागेल का? हा एक प्रश्न पडत असतो. त्याचबरोबर सदर जमीन जर जो मूळ मालक आहे, ज्यानं जमीन विकली होती, त्यानं पुन्हा कुणाला ती जमीन विकली आहे का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे असा प्रश्न पडतो, सदर जमीन जर दुसऱ्या कुणाला विकली असेल तर आपला दस्त चालू शकेल का किंवा आपली नोंद होईल का? दुसऱ्या दस्ताची जर नोंद झालेली असेल तर मग आपल्या दस्ताचं काय होणार? असे अनेक प्रश्न पडलेले असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नाची उत्तरं पाहणार आहोत. काही बाबतीत असं दिसून आलेलं आहे, वाडवडिलांनी शेती घेतलेली असते आणि आपण ती कसत असतो, पण कधी 7/12 काढून पाहिलेलं नसतं आणि ज्यावेळी त्या प्रॉपर्टी बाबतीत काही लिटिगेशन निर्माण होतात त्यावेळी फार मोठा मग प्रश्न पडतो की आपल्या नावाची नोंद होणार का? अशा माझ्याकडे अनेक केसेस आलेल्या आहेत. तर मित्रांनो, माझ्याकडे एक केस आली होती, त्यामध्ये मूळ मालकानं जमीन दुसऱ्याला विकली होती. सदरचा कोल्हापूर जिल्हा डिस्ट्रिक्टमध्ये दावा पेंडिंग आहे, काम चालू आहे आता त्या दाव्याचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतक्या वर्षीचा केलेला दस्त व्हॅलिड असू शकतो का आणि व्हॅलिडची मुदत लिमिटेशन किती असते, सदरचा दस्त नोंदणी करण्यासाठी मुदत किती दिवसाची असते का तिची मुदत संपते? तर मित्रांनो, दस्त झाल्यानंतर त्याला अशी कोणतीही मुदत नसते किंवा बेकायदेशीर दस्त होत नाही. मग तो 10 वर्षाचा असू दे, 20 वर्षाचा असू दे, 30 वर्ष, कितीही वर्षाचा असू दे, सदरचा दस्त इनव्हॅलिड होत नाही किंवा रद्द होत नाही. त्यामुळं जुना एखादा कोणताही दस्त जर आपल्या वडिलांच्याकडं, आजोबाकडं किंवा वाडवडिलार्जित पुरुषांच्याकडं जर नोंद घालायची राहिली असेल तर तुम्ही आत्तासुद्धा त्या दस्ताची नोंद घालू शकता आणि त्याला कोणतीही लिमिटेशन किंवा मुदत नाही आहे. त्यामुळं तुम्हाला ज्या दिवशी कळेल की सदरचा दस्त झालेला आहे आणि 7/12 पत्रकी नाव लागलेलं नाही, त्यावेळी तुम्ही सदर दस्ताची नोंदणी करू शकता. आता महत्त्वाचा पहिला प्रश्न असा येतो की आता दस्ताची नावं लागू शकतात का? तर मित्रांनो, तुम्ही रीतसर तलाठी यांच्याकडं रीतसर अर्ज करा. त्या अर्जाबरोबर जो दस्त आहे त्या दस्ताची ओरिजिनल कॉपी तुम्हाला तुमच्याकडे आता नसेल तर इंडेक्स उतारा असतो, तो इंडेक्स उतारा आणि दस्ताची कॉपी ही रीतसर त्या अर्जाबरोबर द्या. त्यानंतर जो कोण मूळ मालक देणार असेल त्या मूळ मालकाला नोटीस पाठवली जाते. त्यांच्या सह्या करून तलाठी हा सदरचे दस्ताची नोंदणी फेरफार डायरीमध्ये करत असतो. त्यानंतर 7/12 पत्रकी तुमचं नाव लागू शकतं. हा झाला चांगल्या पद्धतीनं जर देणारा मालक असेल तर नाव लावू शकतात. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुमचा जुना 20-30 वर्षापूर्वीचा दस्त आहे आणि जमीन कुठं आहे हे पण तुम्हाला माहीत नाही आणि जर मूळ मालकानं ते जमीन दुसऱ्याला विकली तर अशी मूळ मालक ती जमीन विकू शकतो, कारण तुम्ही खरेदी केलेल्या दस्ताची कुठेही नोंद झालेली नसते. त्यामुळं जुना मालक ही ती जमीन दुसऱ्या मालकाला विकू शकतो. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर ती जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकली तुमच्यानंतर तर ती खरेदी दस्त कोणता खरा समजायचा? तर मित्रांनो, ज्या पद्धतीनं मृत्यूपत्राचं असतं की शेवटचं केलेलं मृत्यूपत्र हे खरं असतं, तसंच इथं पहिलं केलेलं खरेदी दस्त हा कायदेशीररित्या ग्राह्य मानला जातो. त्यानंतर किती जरी खरेदी आज झाल्या तर त्या बेकायदेशीररित्या आपल्याला कोर्टातनं बेकायदेशीररित्या ठरवून आणि खरेदी रद्द करून मेहरबान कोर्टाकडं मागता येते. अशा पद्धतीनं जर त्या मूळ मालकानं आपली जमीन जर दुसऱ्या व्यक्तीला विकलेली असेल तर तुमचा दस्त हा व्हॅलिड असतो, तुमच्या दस्ताची नोंदणी होऊ शकते. त्यासाठी कोर्ट प्रोसिजरप्रमाणे तुम्हाला दुसऱ्या झालेल्या खरेद्या सगळ्या रद्द करून मागता येतात. आता त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो असा आहे, सदर जमिनीची तुम्ही कसता का मूळ मालक असतो हे पाहणं गरजेचं आहे. जोपर्यंत सदर दस्ताची नोंदणी 7/12 पत्रकी होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती जमीन कायदेशीररित्या मागता येत नाही. त्यासाठी सुद्धा तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये सदर दस्ताची नोंदणी करून त्याचबरोबर हक्क आणि अधिकार तसेच सदर जागेचं पजेशन मागावं लागेल आणि मेहरबान कोर्टाकडून मागता येत असतं. तर मित्रांनो, अशा जुन्या खरेदी दस्ताच्या बाबतीत समजा जर खरेदी देणारी व्यक्ती तुमच्या जर वडिलांच्या वडिलांनी म्हणजे पंजोबांनी जर जमीन खरेदी केलेली असेल आणि सदरचा दस्त नोंदणी तलाठ्याच्याकडे करून 7/12 पत्रिकी नाव लावलेले नसेल आणि समजा तुमचे पंजोबा सध्या हयात नसतील, मयत झालेले असतील, घेणारी व्यक्ती मयत झालेली आहे, तसंच जी व्यक्ती देणार असते ती सुद्धा मयत झाली असेल तर अशा वेळी सदरचा खरेदी दस्त रद्द होऊ शकतो का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे नाही. जरी देणारी व्यक्ती आणि घेणारी व्यक्ती जरी मयत झाली असेल तर सदरचा खरेदी दस्त रद्द होऊ शकत नाही. तर ह्याला कायदेशीर तरतूद मित्रांनो असे आहे, ज्यावेळी तुम्ही सदर दस्त तुम्हाला सापडल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर तुम्ही सदरचा दस्त जर तुमचे पंजोबा तुम्ही त्यांचा समजा वडील असतील तुमचे किंवा तुम्ही असाल, जे कोण वारस असतील मयत व्यक्तींची, त्यांनी रीतसर सदर खरेदी दस्ताची प्रत, इंडेक्स उतारा आणि एक अर्ज तलाट्याकडे नेऊन देणे. त्यानंतर तलाठी कार्यालयामध्ये जे कोण खरेदी देणार असेल त्यांच्या वारसांना नोटीस रीतसर काढतात, त्यांना रीतसर नोटीस पाठवतात. त्याच पद्धतीनं तलाठी कार्यालयामध्ये नोटीस लावतात नोटीसबरोबर आणि त्यांची संमती घेऊन सदरच्या दस्ताची नोंदणी फेरफार डायरीमध्ये नोंदवून तुमचं नाव 7/12 पत्रकी लागू शकतो. आता मित्रांनो, इथं महत्त्वाचा मुद्दा असा येतो, जर खरेदी 20-30 वर्षापूर्वी झालेली असेल आणि सदर जागेची किंमत त्यावेळची समजा 1 लाख रुपये त्यावेळी असेल, 30 वर्षानंतर सदरची किंमत दिवसेंदिवस वाढत जात असतात, त्याची किंमत आता 30 वर्ष 30 लाख किंवा 50 लाख झाले असेल तर अशावेळी प्रश्न निर्माण होतो. जे देणाऱ्याचे वारस असतात ते हरकत अडथळा सदर दस्ताला करीत असतात. तर अशावेळी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या वारसांचं असं मत असतं की त्यावेळी खरेदी दस्त दिली होती, पण आत्ता आम्ही सह्या देऊ शकत नाही. अशावेळी कायदेशीर प्रोसिजर काय करायची किंवा त्यांना त्या वारसांना जादा पैसे मागत असतात तरच ती सह्या देण्यास तयार असतात. तर मित्रांनो, असं जादा पैसा देण्याची काहीही गरज नाही. कायदेशीररित्या तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये रीतसर दावा दाखल करून हक्कज्ञापन तुमच्या नावाचं मागून तुम्ही रीतसर सदर दस्ताची नोंद दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून तुमच्या नावाची नोंद व्हावी असं हक्कज्ञापन करून ऑर्डर करून घेऊ शकता. त्यावेळी प्रतिवादी म्हणून जे कोण देणार असेल त्यांच्या वारसांना सदरच्या नोटिसा कोर्टाकडे जाऊन सदर कामकाज कोर्टामध्ये चालून तुम्हाला त्या पद्धतीनं आदेश मेहरबान कोर्टाचा मिळतो आणि तो आदेश तुम्ही तलाठी यांच्याकडे आणि खरेदी दस्त दिल्यानंतर सदरच्या नावाची नोंद तुमच्या 7/12 पत्रिकी होत असते. त्यामुळं खरेदी दस्त हा कितीही वर्षाचा जुना जरी असेल तर तो व्हॅलिड असतो आणि कोणालाही जरी त्यानंतर प्रॉपर्टी जरी विकलेली असेल त्यानंतर तरीसुद्धा सदरची खरेदी दस्तांची संपूर्ण रद्द करून घेऊन तुमचा दस्त 7/12 पत्रकी नोंद करता येत असते. आता मित्रांनो, माझ्याकडं असे जे केस आली होती, सध्या दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आजांनी प्रॉपर्टी विक्री केली होती. इथं आमच्या पक्षकाराच्या आजांनी ती प्रॉपर्टी खरेदी केलेली होती. सदरचं जो देणारी व्यक्ती होती त्यांनी त्यांच्या मुलांनी ती प्रॉपर्टी पुन्हा दुसऱ्या थर्ड पार्टीला विकली होती. त्या थर्ड पार्टीनं परत तिसऱ्या पार्टीला आणि विकलेली होती. असे सदरच्या जमिनीची 3 वेळा विक्री झालेली होती. पहिला दस्त होता तो आमच्या पक्षकाराचा होता. मेहरबान कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केलेला आहे. सदरचा दावा प्रलंबित आहे. आता जस्ट 1 वर्षापूर्वी सदरचा दावा दाखल केलेला आहे. त्यामध्ये साक्षी समन्स पुराव्यावर काम आलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं मेहरबान कोर्टामध्ये पुरावा दिलेला आहे. आता सदर दाव्यामध्ये आपण ज्या नंतर खरेदी झालेल्या आहेत त्या संपूर्ण खरेदी रद्द करून मागितलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या प्रॉपर्टीवर त्या मुलांनी ज्याने खरेदी दिली तर त्यांच्या मुलांनी कर्जबोजा निर्माण केलेला होता, तो परत त्याची जबाबदारी ही सुद्धा आमच्या पक्षकारानं स्वीकारल्याने सदरचं पूर्णपणे कर्ज नील करून सुद्धा आम्ही मेहरबान कोर्टाकडे दाद मागितलेली आहे. सदरचं प्रकरण चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि 100% सदर खरेदी दस्ताची नोंद आमच्या पक्षकाराच्या बाजूनं होणार. त्यामुळं मित्रांनो, कितीही वर्षाचा जुना जरी दस्त असेल तर 7/12 पत्रकी तुमचं नाव लागू शकतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.